छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, टिपू सुलतान, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, अण्णाभाऊ साठे या सर्वच महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. ज्वलंत आंबेडकरवादाचं पुरस्कार करणारं लढाऊ, वैचारिक व आक्रमक असलेलं अराजकीय क्रांतिकारी सामाजिक संघटन भीम टायगर सेना या क्रांतिकारी आणि सामाजिक संघटनेच्या नामफलकाचं अनावरण आणि त्यानिमित्त या ठिकाणी प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा या प्रबोधनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले विचारपीठावर राष्ट्रपाल दादा सावतकर, जिल्हा संपर्क प्रमुख, ज्येष्ठ कार्यकर्ते सिंगमभाऊ डगे, ज्यांनी आताच अगदी तडफदार भाषण केलं, असे भीम टायगर सेना जिल्हा प्रवक्ते बोधिवृक्ष कदम, त्यानंतर ज्यांनी उत्कृष्ट असं भाषण केलं असे भीम टायगर सेना विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख विशाल भालेराव, माझ्यासोबत आलेले मुस्लिम समाजाचे नेते मोईज पठाण, मुस्ताक कुरेशी, तसेच विचारपीठावर आमच्या चिकाळ येथील पाटील, तसेच पिंटू जाधव, संबोध वाडवे, तर त्याचे नाव काय? सोनटके, तसेच सुरेश शेळके, किशोर शेळके, अनिल शेळके, आमचा नागेश सावतकर, आकाश कांबळे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं, भीम टायगर सेनेच्या पाठीचं अनावरण केलं. असे नाही चांगला व्हिडिओ आहे ना. सुमित नरवाडे, बाकी कोण कोण आहे? पवन काळबांडे, प्रशांत प्रधान, हर्षवर्धन नरवाडे. कुठे आहे हर्षवर्धन? आहे का? नाही का? रवी बरखंडे, नागराज बरखंडे, सर्व सम्राट ग्रुप, सर्व बौद्ध उपासक उपासिका, आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी अगदी कमी शब्दामध्ये या भीम टायगर सेनेचं महत्व मी विशद करणार आहे. आणि म्हणून भीम टायगर सेनेचं महत्व विशद करत असताना मला चार ओळी आठवल्या, ज्या मी स्वतः लिहिलेल्या आहेत. तू मनु का दलाल है तो. आवडल्या तर जोरदार टाळ्या वाजवा, कारण एक तर माणसं कमी आहे. नाही, आता नाही आवडलं.
आता वर्षानंतर एकही टाळी पडणार नाही. ते असं म्हणतो मी. सर्वांना आवडल्या तर. आणि थोडं मोबाईल बंद करा, मला माहित आहे तुमचे महत्वाचे मोबाईल येतात, याच्यात दुमत असण्याचं कारण नाही. थोडं सायलेंट ठेवा मोबाईल सर्वांनी. पिंटू ठेव, मला ठेवायचा येतंय का? स्टेजवर आहे का? सर्वांनी सायलेंट मोबाईल ठेवा आणि खिशात ठेवा. चार ओळी मला आठवल्या. तू मनु का दलाल है तो हम भी भीम के लाल है. तू मनु का दलाल है तो हम भी भीम के लाल है. तू आर है तो हम भी पार है. या लाईन खास करून जातीवाद्यासाठी आहेत, मनुवाद्यासाठी. तू मनु का दलाल है तो अरे हम भी भीम के लाल है. तू आर है तो हम भी पार है. हमसे मत टकराना जातीवादियों, तू खंजर है तो हम भी तलवार है. मोदींनी या ठिकाणी बाबासाहेबांचं कर्तृत्व सांगितलं, विशालनी संविधानाचा विषय सांगितला आणि थोडं मी संविधानापासून सुरुवात करतो की बघा, संविधान आमच्यासाठी म्हणजे किती अत्यंत महत्वाचं आहे. आमच्यासाठी म्हणजे फक्त बौद्धासाठी नाही, मग आदिवासी असतील, तेली, माळी, कोळी, मराठा, मुसलमान सर्वच असतील. काल परवा एक मोदी सरकारने निर्णय घेतला, एक देश एक इलेक्शन म्हणजे एकच निवडणुका. अरे, सर्व या देशासाठी घातक आहे. काही दिवसाला ते निवडणुकाच रद्द करतील. नाही म्हटलं तरी त्यांचं स्टेटमेंट होतं, आम्ही यापुढे मतदान म्हणजे निवडणुका घेणारच नाही, मतदानाचा हक्क आपल्या सर्वांचा काढून टाकू. आणि बघा, साध्या साध्या गोष्टी, मुळात 99%, 99 पॉईंट लोकांना संविधानच माहित नाही. मी एक सुरुवात सांगतो, म्हणजे तुम्हाला संविधानाचं महत्व कळेल. पहिल्यांदा बघा, हे लक्षात घ्या, हा आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाषणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हे करत असताना आम्हाला कशाची भीती नाही. किंवा एखाद्या मुसलमान बांधवाने उद्या कार्यक्रम घेतला, त्यालाही कशाची भीती नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आर्टिकल 19(1)(a) मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, आम्ही कार्यक्रम घेणं, आम्ही भाषण करणं, आम्ही एका जागी जमणं, हा आमच्या बाबासाहेबांनी आर्टिकल 19(1) मध्ये आम्हाला दिलेला अधिकार आहे. आता तुम्हाला काही महत्व वाटणार नाही, मग मी थोडं पाठीमागे येतो. बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर एक मनुस्मृती, तेही संविधान होतं. त्यात असं लिहिलं होतं, एक जातीर द्विजातीस्तु वाचा दारुण्या शिकनू जीवाय प्राप्नुया छंद जगन्य प्रभोईस. अर्थ कोणाला कळला का? नाही, साहजिक आहे, ते संस्कृतमध्ये आहे. त्याचा मराठी ट्रान्सलेट म्हणजे अर्थ असा आहे, इथे फक्त ब्राह्मण सोडून. त्याचा अर्थ असा आहे की ते फक्त ब्राह्मण सोडून.
कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला, बघा, म्हणजे बाबासाहेबांचं महत्व कळेल. काय सांगितलं मनुस्मृतीने? इथे ब्राह्मण सोडून म्हणजे सगळेच आले, त्यांनी भाषण करण्याचा प्रयत्न केला, त्याची जीभ कल्ल्यासकट छाटा. त्याही पुढे त्या कलमात असं सांगितलं होतं, इथे ब्राह्मण सोडून कोणी गाणं, कीर्तन, भजन, भाषण ऐकण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कानात उकळतं तेल टाका. ब्राह्मण सोडून कोणी इथं चांगलं बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे डोळे फोडा. विचार करा, तुमचे डोळे फोडले, तुमच्या कानात उकळतं तेल टाकलं, तुमची जीभ छाटली. फक्त थोडं समजून घ्या, फील करा स्वतः, म्हणजे बाबासाहेबांचं महत्व कळेल. पण माझ्या बाबासाहेबांनी भारतीय संविधान भारतीय फंडामेंटल राईट आर्टिकल 19(1), 19(1)(2), 19(1)(3), 19(1)(4, 19(1)(5) मध्ये लिहितात, अबे कानात उकळणं तेल टाकणं सोड, डोळे फोडणं सोड, जिभई छाटणं सोड, नुसता वाकडा डोळा जरी केला तर तो डोळा बाहेर काढण्याची ताकद बाबासाहेबांच्या संविधानात. मग संघटन कशासाठी? काय म्हणतील, राजकारण आहे, आपला पक्ष आहे. फरक लक्षात घ्या. राजकारणामध्ये आपला पक्ष असो की कोणता असो, मी जबाबदारीने बोलतो, राजकारणामध्ये नफा आणि तोटा बघितले जातात. अन्याय करणारे जरी आपल्यावर दुसरे असले तरी एखाद्या त्याचे काही कार्यकर्ते पक्षात असले ते नको म्हणतात, त्याचं मतदान जाईल. राजकारणामध्ये धंदा चालतो, पण संघटनेमध्ये नफा आणि तोटा नसतो. संघटनेला काही घेणं देणं नाही. संघटनेला एवढं माहित आहे, खऱ्याला खरं म्हणा आणि गाढवाला गाढव म्हणा. ही संघटना सांगते, कारण तिथं तराजूच नसतो. त्याला काय घेणं देणं नाही. रावणगावर जर अन्याय झाला ना, त्याला कशाची पर्वा नाही, मताची काही नाही. माझ्या समाजाला अन्याय झाला ना, त्या भडव्याला बाबासाहेबांच्या संविधानाचे घोडे लावल्याशिवाय ही संघटना सोडत नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. म्हणून 20 जुलै 1924 ला बाबासाहेबांनी सामाजिक संघटना काढली होती, कदाचित तुम्हाला माहित असेल. 20 जुलै 1924 ला त्या संघटनेचं नाव होतं, जी सामाजिक संघटना बाबासाहेबांनी काढली त्या संघटनेचं नाव होतं बहिष्कृत हितकारिणी सभा. आणि तेव्हा बाबासाहेबांनी आम्हाला आमचा अन्याय अत्याचार कमी करायचा असेल, आमचा धाक निर्माण करायचा असेल, तेव्हा बाबासाहेब 1924 ला आपल्या संघटनेच्या माध्यमातून सांगतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि ते बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य घेऊन भीम टायगर सेनेची निर्मिती झाली आहे. मला वाटते जवळपास 25 वर्षापूर्वी या ठिकाणी भीम टायगर सेना स्थापन झाली होती.
बरोबर आहे. सुरुवातीचा काळ एकदम म्हणजे तालुक्याच्या बाहेरही भीम टायगर सेना गेली होती. आज महाराष्ट्र आणि सगळ्या राज्यामध्ये भीम टायगर सेना गेलेली आहे आणि त्यात योगदान आपल्या रावणगावचं सुद्धा आहे. बरेच जण त्यावेळेस उपस्थित असतील. म्हणजे खरंच रे जी महाराष्ट्रात भीम टायगर सेना गेली. आणि म्हणून संघटनेत काय ताकद असतं आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल, संघटनेत फार मोठी ताकद असतं. मी एक तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो मी की संघटना कशासाठी काय ताकद असतं आणि आपण अलग जर राहिलो तर काय होतं आपल्याला माहित आहे. एक शेतकरी होता, खास करून भीम टायगर सेनेसाठी भीम टायगर सेना का स्थापन करावं? पहिलं कारण सांगलं, तिला मताची गरज नसते. संघटनेला खरं आणि खोटं ते कशाची पर्वा करत नाही, तो नफा आणि तोटा बघत नाही. दुसरं कारण संघटना कशासाठी, त्यासाठी मी आपल्यासाठी एक्झाम सांगत आहे. हा माझ्या भाषणाचा शेवट आहे, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. दुसरं कारण असं आहे की एक शेतकरी असतो. खास मी संघटनेची ताकद, संघटना का स्थापन करावी यासाठी हे उदाहरण सांगत आहे. एक गाडी बैल घेऊन एक शेतकरी आपल्या शेतात जातो. शेत दूर असतं, उन्हाळ्याचे दिवस असतात आणि जेव्हा तो गाडीवाला हातात चाबूक घेऊन बैल हाकत असतो तेव्हा त्याच्या असं लक्षात येतं की दोन्ही बैलावर गोमाशा बसलेल्या आहेत. मग तो काय करतो, शेत येईपर्यंत 2 किलोमीटर कमी जास्त शेत असतं, तेव्हा तो काय करतो, गाडी हाकत असताना हातात जो चाबूक असतो, प्रत्येक दोन्ही बैलावर गोमाशी असतात, एका रट्ट्याला एक गोमाशी, एका रट्ट्याला एक गोमाशी, एका रट्ट्याला एक गोमाशी, एका रट्ट्याला एक गोमाशी, 2 किलोमीटर येईपर्यंत दोन्ही बैलावरल्या तो सगळ्याच गोमाशा मारून टाकतो. शेत आलं, शेतात भल्लं मोठं झाड होतं. उन्हाळ्याचे दिवस, गाडी बैल झाडाखाली सोडलेत. त्याच्यासोबत एक त्याचा मित्र होता. त्याला आश्चर्य वाटलं, काय माझ्या मित्राचा नेम एका रट्ट्याला एक आणि गोमाशी मारली, एकही नेम खाली गेला नाही. दोघेही झाडाखाली सावलीला बसतात, गाडी बैल सोडतात आणि जेव्हा तो खाली बसतात त्याच्यासोबत आलेल्या मित्राचं लक्ष त्या झाडावर जातं वरे सहज, आणि झाडावर लक्ष गेल्यानंतर त्याला भल्लं मोठे आगेमोळ दिसतं. जेव्हा त्याला आगेमोळ दिसतं तेव्हा त्याला एक कल्पना सुचते आणि तो त्याच्या मित्राला विचारतो, काय मित्रा म्हणे, अरे काय तुझा नेम, एका रट्ट्याला एक गोमाशी मारलीस, एकही रट्टा नेम तुझा खाली गेला नाही. त्याची छाती फुगली, हा म्हणे आपला नेमच तसा आहे. हा परत त्याला प्रतिप्रश्न विचारतो, खरंच तुझा नेम परफेक्ट आहे? अरे येडा आहेस का म्हणे, बघितलं नाही का एका रट्ट्याला एक गोमासी, एका रट्ट्याला एक गोमासी, एका रट्ट्याला एक गोमासी, गेला म्हणे माझा नेम खाली. तेव्हा तो मित्र म्हणाला की खरंच मित्रा, तुझा एकही रट्टा खाली गेला नाही, एका रट्ट्याला एक गोमासी, परफेक्ट नेम आहे. पण तेव्हा तो विचारतो, पण काय? म्हणे, मित्रा, खरंच तुझ्या नेमावर जर तुझा विश्वास असेल, तुझा नेम जर चांगला असेल, तर तुला शेवटची परीक्षा द्यावी लागेल. हा गर्वाने म्हणतो, सांग ना वेड्या, सगळ्या गोमाशा मारून टाकल्या, एकही माझा नेम खाली गेला नाही, आता कोणती माझी परीक्षा घेणार सांग, मी तयार आहे, तुझी परीक्षा, तू घे परीक्षा, मी द्यायला तयार आहे. तेव्हा तो मित्र म्हणाला, बेट्या, तुझा नेमावर तुझा विश्वास असेल तर झाडावर आगेमूळ बसलं, जशा 200 गोमाशा मारल्या तशी एक माशी मारून दाखव. याने वरे बघितलं आणि वरे बघितल्यानंतर स्तब्ध झाला, काहीच बोलत नाही. मित्राने परत विचारलं, काय झालं म्हणे मित्रा, का शांत बसलास? मार ना आगेमोळाची माशी. तरी हा काहीच बोलत नाही. परत मित्राने विचारलं, काय झालं म्हणे मित्रा, मार ना गोमाशी, काय शांत बसलास, दात किळी बसली का? तेव्हा तो म्हणाला, मित्रा, वेडा आहेस बे. का मी वेडा आहे? अबे, तू आताच सांगितलं माझा नेम चांगला आहे, प्रत्येक घंट्याला मी एक गोमाशी मारली, आणि आता काय झालं, काय शांत बसला? तेव्हा तो मित्र बोलला, हाच संघटना स्थापन करण्याचा उद्देश आहे, बाकी काही नाही. काय म्हणला मित्र तो? म्हणे, मित्रा, वेडा आहेस, मी 200 गोमाशा मारल्या, ही जरी खरी गोष्ट असली, त्याचं कारण मात्र वेगळं आहे. कोणतं? तो म्हणाला, मित्रा, जेव्हा मी गाडीवर असताना प्रत्येक बैलावरली गोमाशी मारत होतो, त्याचं सर्वात मोठं कारण होतं, त्या गोमाशामध्ये संघटन नव्हतं, एकी नव्हती, एकी. मग आता पण मित्र, मी आगेमोळाची माशी मारू शकणार नाही, कारण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या संघटनेतला अर्थ जर समजला असेल, आगेमोळाला. हा म्हणतो का? कारण मी छोट्याशा एवढ्या आगेमोळाच्या माशीला मारलं मित्रा, सगळ्या माशा माझ्या अंगावर पडतील, कारण त्यात संघटन आहे, माझे लचके घेतील, मला रक्तबंबाळ करतील, मला जीवानिशी करतील. आणि म्हणून ते सर्व संघटित असल्यामुळे 1 ग्रामपेक्षा कमी वजन असलेल्या माशीला मी मारू शकत नाही, कारण त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघटनेचा अर्थ कळालेला आहे. ही संघटनेत असते. हा काय धंदा म्हणून आपण करत नाही. ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं देणं म्हणून आपल्याला भीम टायगर सेनेमध्ये काम करायचं. मरण अटळ आहे, राख सगळ्यांचीच होणार आहे, पण मरावे पण कीर्तिरूपी उरावे. उद्या मेल्यानंतर आसवांच्या धारा सोडा, तेवढे भाग्य आपल्याला लाभणार नाही. पण समाज हिताचं काम करत असताना मी मेल्यानंतर किमान समाजाच्या डोळ्यात एक आसवाचा थेंब तरी यावा, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. म्हणून भीम टायगर सेना परत आपण या ठिकाणी सर्वांनी कमी वेळामध्ये या ठिकाणी भीम टायगर सेनेची स्थापना केली. असे आपले भीम टायगर सेनेचे तालुका उपाध्यक्ष सुमेध नरवाडे, व मला कार्यकर्त्याच्या चेहरे माहीत आहेत, मात्र ओळखी नाही, ओळखी आहे तर नाव माहीत नाही. पवन कालबांडे, नागराज, प्रशांत प्रधान, सर्व सम्राट गुरु, सर्व आमच्या बौद्ध उपासिका, सर्व आपले बौद्ध उपासक, मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला एवढा शब्द देतो, मी जिवंत असेपर्यंत तुमचं प्रकरण माझ्यात आलं तर अर्ध्यातून निघून गेल्या, काय झालं मलाही माहित नाही. मी आलतो दोनदा, तुम्हाला माहित, पहिल्यांदा मी काय बोललो तुम्हालाच माहित, तहसीलदारला ते होते, तुम्ही होते सर्व. मग तुमच्यात काय कॉम्बिनेशन नव्हतं असं. एकदा एकावर विश्वास टाकला की नाही टाकायचा असतो, मग नंतर तुम्ही इकडे जाय, वकिलाकडे जाय, आता काय झालं मलाही माहित नाही. निकाली निघाला का तो विषय?
नाही सर.
बघा, तुम्हाला नाही वाटलं शेवटी या येतं, तुम्हाला शब्द दोन मिनिटामध्ये प्रश्न ते तुम्हाला निकाली काढून देतो.
मार्फत होणार सगळं.
हा, आहे की नाही? बाकी बघा, कारण तुम्हाला माहित आहे Dadasaheb Shelke म्हणले की तालुक्यामध्ये.
तसं नाही सर.
हा.
SDM म्हणजे ते आम्हाला कोणताही निकाल दिला नाही, आम्हाला तारखी बंद केली आहे सगळं काहीच घेतलं
अहो, प्रॉब्लेम कसा आहे माहित आहे का? रस्ता जर चुकला की नाही.